Sangola तालुक्यातील विविध गावातील पाण्याचा प्रश्न गंभीर होताना दिसत आहे. अशा परिस्थितीत अनेक गावातील तलाव कोरडे ठाक पडत आहेत. मात्र दुसरीकडं ज्या तलावांमध्ये पुरेसा आणि मुबलक पाणीसाठा आहे तो पाणीसाठा टिकून राहावा, त्या पाण्याची चोरी होऊ नये यासाठी प्रशासनाकडून कोणतीही खबरदारी घेतली जात नसल्याचं दिसून येते. असाच प्रकार सांगोला तालुक्यातील अजनाळे गावात घडला आहे. अजनाळे गावासाठी गावाशेजारीच असलेल्या शेजाळ तलावातून पाणी पुरवठा केला जातो. मात्र या शेजाळ तलावामधून या तलावाच्या परिसरातील शेतकरी हे गैरमार्गानं पाणी चोरी करताना दिसून येत आहेत. शेजाळ तलावामधून या भागातील शेतकरी पाणी चोरी करत असल्यामुळं या तलावातील पाण्याचा साठा हळूहळू कमी होताना दिसत आहे. सुमारे 10 ते 11 विद्युत मोटारी या तलावामध्ये टाकण्यात आल्याचं दिसून येत आहे. या विद्युत मोटारीच्या माध्यमातून शेतकरी हजारो लिटर पाणी उपसा करून आपल्या शेतीसाठी वापरताना दिसून येत आहेत. त्यात कहर म्हणजे हे शेतकरी विद्युत तारांना आकडा टाकून विजेची चोरी करून हे पाण्याची चोरी करताना दिसत आहेत. याबाबत अजनाळे गावच्या सरपंच तसेच ग्रामसेवकांनी सांगोला तहसीलदार तसेच पाटबंधारे विभाग, गटविकास अधिकारी आणि सांगोला पोलीस स्टेशन यांना तक्रारी अर्ज दिलाय. या पाण्याची चोरी तातडीनं थांबवावी, अन्यथा येत्या मार्चच्या अखेरीस गावावर मोठं जलसंकट येऊ शकतं असा काळजीवजा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. सांगोला तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाण्याअभावी पिकं कोमेजून जाताना दिसत आहेत. यासाठी तालुक्यातील नेते मंडळी पाण्याचं आवर्तन सोडण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करतायत. मात्र उपलब्ध पाण्याचा साठा टिकून राहावा आणि ते पाणी ग्रामस्थांना पुरेशा प्रमाणात उपलब्ध व्हावे यासाठी कोणीही प्रयत्न करताना दिसून येत नाहीत. तर अजनाळे ग्रामपंचायतीनं याच अनुषंगानं गावच्या तलावातील पाणीसाठा टिकून राहावा आणि गावावर जलसंकट येऊ नये यासाठी प्रशासनाकडं दाद मागितले. आता यावर प्रशासन नेमकी काय कार्यवाही करणार याकडं या गावाचं लक्ष लागलंय.
नमस्कार, मी संदीप सरगर, ग्रामपंचायत अधिकारी अजनाळे. आज आम्ही शेजाळ तलाव या ठिकाणी, जिथून अजनाळे गावासाठी पाणीपुरवठा होतो, त्या ठिकाणी आज आम्ही सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आम्ही व्हिजिट केली असता शेजाळ तलावामधून कमी एक 8 ते 9 मोटर असे आहेत की तिथून अनधिकृतपणे पाणी उपसा करत आहेत. जर हीच परिस्थिती जर राहिली तर मार्चच्या एंडपर्यंत अजनाळे गावामध्ये भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. त्याच्यामुळं तात्काळ तलावातील मोटरा बंद करण्यात याव्यात. ग्रामस्थांनाही माझी याद्वारे आवाहन आहे की ज्यांनी ज्यांनी मोटरा टाकलेल्या आहेत त्यांनी तात्काळ मोटरा काढून घेण्यात याव्या, अन्यथा 2 दिवसामध्ये सदरचे जिथं काय आढळून येईल मोटरा वगैरे तर त्या पूर्णपणे जप्त करण्यात येतील.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.